समाजाला आरक्षण देऊन समाज मोठं करतोय. मी बऱ्याच जणाला खपत नाही. मी मुस्लिमांचे प्रश्न मांडतो, लई जणांचं पोट दुखतो. मी दलितांचे प्रश्न मांडतो, मी शेतकऱ्यांचे प्रश्न मांडतो, मी मायक्रो ओबीसीचे ओबीसीच्या गोरगरिबांचे सुद्धा प्रश्न मांडतो. त्यामुळं मला अनेक बंधनं आहेत, माझ्यावर जळणारे खूप आहेत. ए यार, ही गाडी वर कसं काय झाली? परिस्थितीनं जरी मला घेरलं तरी मी तुमच्या जोरावरती एक इंच सुद्धा मागे सरकत नाही. आज या येवल्याकरांच्या या येव अय थांबना, काय नऊ वाजलं का असंच होत. नऊच्या पुढं सगळे रेंजच्या बाहेर जाते का काय? हे रेंज काय सुधरून देत नाही माणसाला लवकर. मी या समाजाला न्यायासाठी रात पाठ एकत्र करतो. मात्र हे खरंय, आज येवल्याकरांची एकजूट बघून अख्खा महाराष्ट्र रात्रभर झोपणार नाही. आता अख्खा महाराष्ट्र थोडा आवाज कमी केला तर डोळ्या करतो. आता पुढंच बघतो, मागं का बघितलं मी मागं बघाय सवयच नाही. मी काय येवल्याचा खडाच, मी काय बघायचं ते पुढूनच बघतो डायरेक्ट. परिस्थितीनं जरी मराठा घेरला तरी तुम्हाला एक दोन तीन कामं सांगतो, तेवढेच करा. पहिलं काम, मराठा बलाढ्य असल्यामुळं कोणत्याही पक्षात तुम्ही काम करा, कोणत्याही, पण मतदानाच्या दिवशी जातवान आणि खानदानी मराठे बना आणि आरक्षणाच्या बाजूने प्रत्येक पक्षात असणारा कोणाचाही कार्यकर्ता असला, कोणाच्याही पक्षात असला, त्याच्या अडचणीमुळे जरी तो मराठा इकडं तिकडं असला तरी मतदान केंद्रावर गेल्यावर डोळ्यासमोर डोळे झाकून फक्त मुलं, मुली आणि आपली जात आणि आरक्षण आणा. आपला शेतकरी डोळ्यासमोर आणा. तिथं काय दिसत नाही तुम्हाला कोणाला मतदान केलं. आमच्या बीडला तसंच जातं, व्यासपीठावर मरणाची मराठीची गर्दी आणि सगळ्यांच्या ध्यानात आलं एक शिक्का चालायचा, मतदान मोजता मोजता कटाळा आला आणि एका दानक्यात पडून गेलं.
तसे जातवान बना, जातवान बना, कोणत्या पण पक्षात जा, कुठेही राहा, काम कुठेही करा, पण आज जात संकटात सापली सापडली. या लासलगावमधून महाराष्ट्रातल्या मराठ्यांना मी हात जोडून सांगतो, सगळ्या वर्गातला मराठा समाज कदारला. मग तो नोकरीत असू द्या, तो शिक्षक असू द्या, तो डॉक्टर असू द्या, तो वकील असू द्या, तो व्यापारी असू द्या, तो पोलीसमध्ये असू द्या, तो महसूलमध्ये असू द्या, तो अंगणवाडी सेवक असू द्या, तुम्ही आरोग्य विभागात शासकीय नोकरीत असू द्या, प्रत्येक मराठा का कदारलाय. मग तो एस टी ड्रायव्हर जरी असला तरीही.
आपली गाडी गावात.
एकच फक्त विनंती माझी, राजकारणातला सुद्धा मराठा आता कदारला, इतकं वेडलंय मराठा. म्हणून सगळ्या जाती धर्माच्या लोकांना काम करताना ज्या सरकारनं आपल्याला वेठीस धरलंय ना, त्या दिवशी डोळ्यासमोर आपली जात आणि मुलं ठेवायचं आणि एक शिक्का मतदान सगळ्यांनी करायचं.
कॅमेरा खाली घ्या रे पाहुणे तुमचे, काय एवढं त्याच्या बाहेर इकडे डोळे पाहू राहिले ते कॅमेरा.
शंभर टक्के मतदान मराठ्यांनी यावेळेस करायचं. आपल्या सोबतीला दलित, मुस्लिम, गोरगरीब, ओबीसी, मायक्रो ओबीसी, धनगर सुद्धा आहे. सगळे मुस्लिमाचा तर विचारूच नका. मी तिकडून म्हणलं पाडा, इकडून मुसलमान मुसलमान मध्ये पाडो.